sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
गेली अकरा वर्ष मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम सुरू आहे. मात्र हे काम अद्यापर्यंत पूर्ण झाले नाही. हा रस्ता खड्डेमय झाला आहे. अनेक ठिकाणी सातत्याने अपघात होत आहेत. कामे अपूर्ण ठेवणाऱ्या ठेकेदारांनी आता भाजपात प्रवेश केला आहे. त्यामुळे त्या ठेकेदारांवर कारवाई केली जात नाही. सद्यस्थितीत कामाची गती पाहता अजून दोन तीन वर्ष हा महामार्ग पूर्ण होईल असे वाटत नाही. sindhudurg जिल्हावासियांनी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन कुडाळ मालवणचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केले आहे.
उद्या बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी sindhudurg जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने हुमरमळा येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. दोन हजार चौदामध्ये मुंबई गोवा महामार्ग हायचं काम सुरू झालं आणि या कामामध्ये सहा टप्पे एकूण होते. sindhudurg जिल्ह्यातील दोन टप्पे हे गेल्या सात आठ वर्षापूर्वीच पूर्ण झालेले आहेत आणि त्या रस्त्यावर आता खड्डे पडले आहेत. त्या रस्त्यातल्या कणकवली असून देत, पणदूर असून देत, या उड्डाण पुलावर सुद्धा आता या पाच सहा वर्षातच भेगा पडल्या आहेत आणि अनेक ठिकाणी अपघात होतात. याच्या विरोधात हा मार्ग सुस्थितीत झाला पाहिजे म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत. त्याचबरोबर आंदोलनाचा मुख्य भाग म्हणजे मुंबई गोवा महामार्ग. खरं तर sindhudurg जिल्ह्यातला रस्ता पूर्ण झाला आहे, परंतु इतर सहापैकी चार पॅकेज आहेत ती अजूनही इंदापूरपासून लांजापर्यंत ही अपुरी आहेत. खरं तर दोन हजार सोळा चौदामध्ये हे काम सुरू झालं. रत्नागिरी जिल्ह्यातील आणि रायगड जिल्ह्यातील हे ठेकेदार हे तीन तीनदा बदलले गेलेले आहेत. दोन हजार चौदामध्ये काम केलेलं आहे म्हणून सोळामध्ये त्याला नोटीस देण्यात आली. एकोणीसमध्ये नवीन ठेकेदार नेमण्यात आला, त्यानेही काम अपुरं केलं म्हणून बावीसमध्ये नवीन ठेकेदार नेमण्यात आला, त्यांनी आता काम अपुरं ठेवलं आहे. या उलट जे ठेकेदारांनी काम अपुरं ठेवले त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजे त्या ठेकेदारांवर कारवाई न करता दुसऱ्या ठेकेदाराला देण्याचं काम या ठिकाणी सुरू होतं. माझी नितीन गडकरी साहेबांना हात जोडून कोकणवासियांच्या वतीने विनंती आहे की आपण भारतातले अनेक हायवे पूर्ण केलेत असं आम्ही ऐकतोय, परंतु मुंबई गोवा महामार्गावर आपण दरवर्षी तारीख देत असता आणि ठेकेदारांना पाठीशी घालत असता, यापुढे तरी आजपर्यंत जवळजवळ चार हजार जीव या अपघात या महामार्गामध्ये अपघातामध्ये गेलेले आहेत आणि कोकणवासीय नेहमीच या संदर्भात आक्रमक असतो. आज जरी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने आंदोलन केलं असलं तरी कोकणातील प्रत्येक माणसाने या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे किंवा आपला पाठिंबा दर्शवला पाहिजे. कारण हा जर आपण आता रेट्या या लोकांच्या रेट्यापुढे, जनतेच्या रेट्यामुळे हा मार्ग पूर्ण होऊ शकतो, नाहीतर अजून दोन तीन वर्ष हा मार्ग पूर्ण होऊ शकत नाही, वस्तुस्थिती आहे. कारण ठेकेदार बदल असतात, ठेकेदारावर कारवाई करत नाहीत आणि त्यामुळे हा महामार्ग येणाऱ्या वर्षभरात पूर्ण झाला पाहिजे, यासाठी आमचं हे रस्ता रोको आंदोलन आहे आणि या आंदोलनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने आपण सहभागी व्हावं असं आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.